ही आहे 1 लिटर पाण्याची बॉटल आणि याच्यामध्ये 1 लिटर पाणी आहे. ठीक आहे, खाली बॉटल नाही घ्यायची. आता ह्या 1 लिटर पाण्याच्या बॉटलनी काय करायचंय, तर जसं तुम्ही थंबनेलवरती बघून व्हिडिओवरती आलाय ना, तर हो, गॅरंटी देते तुम्हाला मी, जर तुम्ही पाण्याच्या बॉटलचा वापर केलाय ना, तुमच्याकडे डंबल असतील तर खूपच सोप्या पद्धतीने तुम्ही अजून ट्राय करू शकता. एवन तुम्ही 1 लिटर पाण्याची बॉटल तर घेऊ शकता. आणि इतका छान तुमचा फॅट, जर चरबी लटकली आहे शरीराची ना, तर ती कमी होते. पोटाचा घेर वाढलाय तो पण आतमध्ये जातो, मांड्यांचा फॅट वाढलाय तो पण तुमचा कमी होतो, हाताचे दंड लटकलेले आहेत किंवा तुमचे मोठे आहेत ते पण कमी होतात. एक पाण्याची बॉटलचा वापर करून सगळे काही फॅट बॉडीचा कमी होतो. जिथे फॅट जास्त आहे ना तिथे पण तो पण फॅट पहिले कमी होतो. खूप सोप्या पद्धतीने आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत. आणि 1 तास जर चालत असाल ते चालणं आजपासूनच बंद करा आणि पाण्याची बॉटल घेऊन तुम्ही आजच्या एक्सरसाइज स्टार्ट करा. गॅरंटी देते तुम्हाला 7 दिवसात चालण्यापेक्षा तुम्हाला या बॉटलनी वापर केला ना 7 दिवस तुम्ही, तर तुम्हाला या बॉटलचा रिझल्ट दिसेल. तुम्ही 2 महिन्यापासून चालताय की 6 महिन्यापासून चालताय तेवढा तुम्हाला रिझल्ट नाहीये ना, एक फक्त बॉटलचा तुम्हाला इतका रिझल्ट दिसणार आहे. तर काय करायचंय आपल्याला, चलो स्टार्ट करते हैं. चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक लाईक करून घ्या पहिले व्हिडिओला. आता काय करायचं, ह्या पोझिशनमध्ये ब्रीदिंग करत श्वास भरत वरती असं न्यायचं, हाताला स्ट्रेट या पोझिशनमध्ये इथे 1, चालायची गरजच नाही आपल्याला, ह्याच पोझिशनमध्ये आपलं चांगलं फॅट कमी होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्या पोझिशन मधून यायचं, काहीच करायचं नाहीये. 1, श्वास भरत वरती, पूर्ण बॉडीवरती प्रेशर येते. बघा किती सिंपल आहे ना, आपण चालण्यापेक्षा हे केलं तर किती फायदा करेल. सिंपलच आहे, फक्त श्वास भरत वरती हाताला खेचायचं, पूर्ण शोल्डरवरती प्रेशर देत जायचं आणि श्वास सोडत खाली. 1 2 3, फक्त रिकामी बॉटल घ्यायची नाही, पाण्याची बॉटल भरलेली असेल. 5 6 7 8 9 10. आता चालणं बंद का करायचं बघा, सांगते तुम्हाला. चालण्याची आम्हाला आवड आहे वगैरे वगैरे, तर जर तुम्हाला रिझल्ट येत नाही मग चालून काय फायदा, उगाच गुडघ्याची झीज का करायची, है की नाही. जास्त वॉक केल्याने पण तुमचे गुडघे, 10,000 स्टेप खूप आवश्यक असतात आपल्या डेली रुटीनमध्ये, नाही काही ते 6,000 स्टेप, त्या कधी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत. तर एवढा आपण ऍक्टिव्ह राहतो की तेवढ्या स्टेप आपल्या ऑलरेडी होतातच. आणि आपण 2-2 तास चालतोय, 1-1 तास चालतोय, कशासाठी? बारीक होण्यासाठी. ते होतच नाही आपलं, पण अजून पाय दुखतात किंवा गुडघे दुखतात. तर त्यापेक्षा तुम्ही ह्या पद्धतीने एक्सरसाइज घरी 3 ते 4, 5 मिनिटं, 10 मिनिटं आरामात करायच्या. आता पायामध्ये असं अंतर करायचं, वापस ह्याच पोझिशनमध्ये जायचं. 1, पूर्ण पायापासून ते हातावरती प्रेशर येते आपल्या मानेपर्यंत, शोल्डरपर्यंत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन दुसऱ्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या पोझिशनमध्ये यायचं आणि बॉटलला असं पकडायचं, असं. 1, 2, 3, 4, 5, 6. पायामध्ये अंतर असंच असेल. 7, 8, गुडघे वाकवायचे नाही. 9, 10, 11, हात स्ट्रेट शोल्डरच्या लेव्हलला. 9, 10, 11, 12, 13. इथे श्वास भरून तुम्ही स्लोमध्ये पण, इथे श्वास सोडून स्लोमध्ये पण करू शकता. 14, 15, 16, 17, 18, 19, 20. याच पोझिशनमध्ये पायामध्ये अंतर वापस. 1, हात होतील तितके शोल्डरला प्रेशर देत हात पूर्ण मागे घेऊन जायचे. पोटावरती ऑलरेडी प्रेशर येतं आणि शोल्डरवरती प्रेशर आल्यामुळे दंडावरती खूप जास्त फॅट जमा आहे, तो कमी होतो आणि साईडला देखील फॅट कमी होतो. पायामध्ये अंतर केलाय, मांड्यांवरती ऑलरेडी प्रेशर आलेलाच आहे जास्त. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हळूनी पायाला जवळ आणायचं आणि पायाच्या पंजांवरती येऊन अपर बॉडीला वरती हाताने खेचायचं. जे आपण बॉटल पकडलेलं आहे त्या बॉटलला वरती खेचत राहायचं आणि असं होल्ड करायचं. पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस येतो, आपलं ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होतं, एखादी नस बॉडीची दबलेली असेल ती सुरळीत होते आणि खूप चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो फक्त ह्या ताडासनमध्ये उभं राहिल्याने. तर पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस आल्यामुळे इथे आपल्याला खूप जास्त फायदा भेटतो. होल्ड करायचा आहे, 20 काउंट करा, 40 काउंट करा, ॲटलिस्ट 10 काउंट तरी करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. सिम्पल सिम्पल आहे, काही जास्त हार्ड नाही आहे आणि कोणीही करू शकतो. गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, कमरेमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही देखील करू शकता. ते गुडघ्यांना वाकवायचं नाही, कमरेला वाकवायचं नाही, काहीच नाही. आता हे करायचं कधी, तर तुम्ही जेव्हा वॉकला जायचे सकाळी सकाळी तोच टाइम स्वतःला द्या आणि 10 मिनटं या एक्सरसाइज करा. किंवा तुम्ही टाईम नाही तुमच्याकडे तर तुम्ही जेवण झाल्यावरती 1-1.5 तासांनी पण करू शकता, झोपायला जायच्या अगोदर 1 तासांनी पण करू शकता. खूप चांगला फायदा भेटतो. एक एक राऊंड 40चा घ्यायचा, असे 2-2 राऊंड कंप्लीट करायचे. तर नक्कीच करून बघायचं आहे. आणि खाण्यावरती कंट्रोल करणं म्हणजे डाएट घेणं पण आवश्यक असतं, चांगला आहार घेणं पण आवश्यक आहे. बाहेरचं जंक फूड खायचं नाही, घरातला सात्विक आहार खायचा आणि या एक्सरसाइज डेली करायच्या. चांगली झोप घ्यायची, चांगलं पाणी प्यायचं, बस सिम्पल आहे. आणि घरी बसल्या वजन कमी करायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया परत छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कशा वाटला बॉटलच्या एक्सरसाइज नक्कीच कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका आणि लाईक पण करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ऑनलाईन बॅचेस आहेत, फक्त लेडीजसाठी आहेत, तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. तोपर्यंत बाय बाय.